भारत माता की, भारत माता की।
साजरा व्हावा या हेतूने हर घर तिरंगा ही संकल्पना राबवण्यात येत आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आदेशानुसार तसेच भाजप आमदार गणेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली माजी खासदार संजीव नाईक, माजी आमदार संदीप नाईक, ज्येष्ठ नेते आनंद सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी Rajesh Madhavi यांच्या पुढाकाराने प्रभागातील नागरिकांपर्यंत राष्ट्रध्वजाचा सन्मान करण्यात यावा तसेच भारत देशाबद्दल असणारी प्रेमाची भावना जागृत व्हावी या हेतूने प्रभाग क्रमांक 9 मध्ये बाईक रॅली काढण्यात आली होती. या जनजागृती रॅलीची सुरुवात ही Rajesh Madhavi यांच्या जनसंपर्क कार्यालयापासून झाली. यावेळी ही रॅली ऐरोली सेक्टर 8, सेक्टर 9 ते सेक्टर 10 दिवागाव अशी काढण्यात आली होती. यामध्ये सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत देशाविषयी असणारे प्रेम दाखवून दिले. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
भारताच्या 75 अमृत महोत्सव साजरा करताना देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून नवी मुंबईचे शिल्पकार आदरणीय गणेशजी नाईक साहेब, प्रथम आमदार संदीपजी नाईक साहेब, खासदार संजीव नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच प्रभाग क्रमांक 9 Rajesh Madhavi, रेश्मा Rajesh Madhavi, निकेतन चिंतामण केणी, रवींद्र केणी, भरत मडवी, बलिराम पाटील, नंदकिशोर मडवी, अजिंक्य पाटील आणि आमचे सगळे सहकारी यांनी अमृत महोत्सवाच्या निमित्ताने प्रभागामध्ये सगळ्यांना जनजागृती व्हावी आणि देशाचा हा 75वा महोत्सव आनंदाने 3 दिवस 13, 14 आणि 15 या दिवस मोठ्या संख्येने साजरा व्हावा, त्यासाठी आम्ही आमच्या सगळ्या सहकार्यांनी राजेश मडवीच्या ही रॅली काढलेली आहे. ती रॅली आम्ही प्रभागात प्रत्येक ठिकाणी प्रत्येक रोडला फिरून तिरंगा फडकवत आम्ही ही रॅली सक्सेस केलेली आहे. या संकल्पमागे एकच उद्देश की देशावरचं प्रेम हे प्रत्येक नागरिकाला जागृत व्हावं आणि त्या संकल्पनेतून देशाचं नाव आपल्या जगाच्या पाठीवर प्रत्येक ठिकाणी मोदी साहेबांनी पोहोचवलेलं, त्याप्रमाणे आपल्या प्रत्येक नवीन पिढीला याच्यातून काहीतरी संकल्पना मिळावी या निमित्ताने ही रॅली आम्ही काढलेली आहे.
आज देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण भारतभर, महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली, नवी मुंबईमध्ये आमचे लोकनेते गणेशजी नाईक साहेब, माजी आमदार संदीपजी नाईक साहेब, माजी खासदार संजयजी नाईक साहेब, तसेच ऐरोलीचे आमचे नेते आनंदजी सुतार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज प्रभाग क्रमांक 9मध्ये ही दिवागाव व सेक्टर 8 व सेक्टर 10 येथे ही जनजागृती रॅली काढण्यात आली. या अमृत महोत्सवी 75 वर्ष पूर्ण झाले म्हणून आम्ही 75 बाईक घेऊन हा संकल्प केलेला आहे आणि प्रत्येक रोडमध्ये भारत माता की जय असे वंदे मातरम सर्व घोषवाक्य देऊन सगळीकडे आम्ही जनजागृती केली व तसेच 12 ते 12 तारखेपासून आम्ही सर्वजण Rajesh Madhaviच्या नेतृत्वामध्ये, आमच्या नेतृत्वामध्ये आम्ही प्रत्येकी घरोघरी राष्ट्रध्वज वाटपाचा कार्यक्रम चालू होता. तसेच आम्ही इथं पूर्ण आमचा हा प्रभाग पूर्ण तिरंगामय झालेला आहे आणि तसेच तेच वातावरण आमचं पूर्ण करण्यासाठी व लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी हा आमचा एक प्रयत्न होता.